मित्रांनो, आपण आहोत आता पळशी स्टेशनच्या मैदानावरती आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं साहेब केसरी 2025चं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली, ती म्हणजे स्वराज आणि त्याच्या जोडीला पळाला जलवा आणि ते तब्बल 1,51,000 रुपयांचे मानकरी ठरलेले आहेत. आपल्या समवेत दादा. दादा, तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा.
गणेश ड्रायव्हर सासरू.
काय सांगाल, आज कशा पद्धतीनं स्वराज आणि जलवाचं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन म्हणजे शाहरुखनं पायरा केला होता.
हां.
दोन दिवस झालं होतं नियोजन झालं होतं.
पहिल्यांदा ही गाडी पळाली होती का?
नाही, पहिल्यांदाच गाडी पळवली.
पहिल्यांदाच गाडी पळाली आणि एवढं मोठं भव्यदिव्य ओपनचं मैदान, 428 ते 30 गाड्यांनी सहभाग घेतला. काय कसं वाटतं, एक नंबर केलाय तुम्ही?
एकदम आधी भरपूर खुश आहे आम्ही.
भरपूर आनंद आहे. आज गाडी कुणी कुणी चालवली, चालक कोण कोण होते?
आणि पहिल्यांदा बारीक ड्रायव्हर होते.
हां.
गट शिमी आणि फायनलला आको ड्रायव्हर
गट आको ड्रायव्हर होते फायनलला आणि
गाडी नावा पळी प्रशांत ड्रायव्हर चिंच.
हां, प्रशांत ड्रायव्हर चिंचणे. का हो त्यांचे नाव का चिठ्ठी चिठ्ठी
त्यांचं स्टार चांगला आहे.
नाही, शक्यतो स्टार त्यांचं चालू आहे, त्यामुळे त्यांची चिठ्ठी आम्ही घेतो.
चालू आहे, बरोबर. बरं बरं, घेतात का? म्हणजे त्यांची आणि त्यांचं नाव तुम्हाला लकी.
लकी.
हां, लकी. बारीक ड्रायव्हर काय सांग?
प्रशांत ड्रायव्हरच्या नावा गाडी पळली का नाही?
बोला की.
एक नंबर होती.
एक नंबर होतं प्रशांत ड्रायव्हरचं. म्हणजे काय मग आता प्रशांत ड्रायव्हरची चिठ्ठी घेता काय?
दिली तर
दिली तर घेणार. बरं बरं बरं, बारीक ड्रायव्हर काय सांगाल तुम्ही, गटाला आणि सेमीला गाडी चालवली, कशा पद्धतीने स्पीड लागले?
प्रशांत ड्रायव्हरनं दिली तर घेणार.
गाडी चांगलीच पळाली. गटाला जरा सामना झाला आणि शिमी अंतरात काढला आणि फायनल बी अंतरात झाला.
हां हां सेमीला भरपूर स्पीड लागले, चर्चा खूप झाली सेमीला.
कसं आहे, वासरं होती नवी होती आणि आपण बी नावात म्हणजे आज पहिल्यांदा
आता हे दोघं पण दूषित आहेत का?
हा, आणि त्यामुळं कसं जजमेंट जरा गाडी आणली, सामना झाला, पण परत हातात पळाल्यामुळं जजमेंट लागलं.
बरं, बरं.
सीमेला मग अंतरान गाडी लागली.
बरं बरं. स्वराजचं गाव कुठलं आहे प्रॉपर?
दामनेर.
आणि मालक कोण आहे, त्यांची नावं काय माहिती?
राजू भोसले.
बरं, तुम्ही स्वतः आहे. अभिनंदन तुमचं दादा, खूप सुंदर पळाली, म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि बारीक ड्रायव्हर काय सांगाल, ह्या मैदानानं दोन नवीन चेहरे दिले का महाराष्ट्राला?
आज म्हणजे गरिबाची बैल नियोजनात आणि चांगल्या पैऱ्यात पळाल्यानंतर एक नंबर करतात हे सिद्ध करून धावलं आणि नियोजन चांगलं झालं आणि महाराष्ट्राला आज नवीन दोन चेहरं
तुम्ही
नवीन दोन दादा आता बोला बोला बोला.
आणि भविष्यात भविष्यात चांगली बैल घडतील आणि घडवू बी आणि आमचं सहकार्य राहिल्या दोन्ही बैलासनी.
बरं बरं. आगामी नियोजन काय सर आता स्वराजचं?
आगामी नियोजन आता हाही अशी गाडी 16 तारखेला बघायला भेटेल.
मित्रांनो, मार्च महिन्यातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान जे कासेगावला संपन्न होतंय, जयंत केसरी पर्व तिसरं, ह्या मैदानामध्ये स्वराज आणि जलवा आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर गाडी पळाली आणि दादा आता एवढी 1,51,000ची रक्कम मिळाली, काय कसं वाटतं, एवढ्या मोठ्या रकमेचं पहिलंच तुमचं मैदान का एक नंबर करायचं?
हा, पहिलंच पहिलं.
काय कसं वाटतं, एवढी मोठी रक्कम तुम्ही जिंकलाय?
नाही, रकमेपेक्षा स्वराजचं जी कौतुक झालं इथं मैदानात, ती मला ह्या 1.5 लाखापेक्षा महत्वाचं आहे.
मैदानात. वा, एकदम भारी बोलला दादा, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा दादा.
आदित्य बोडरे.
बरं, आणि काय सांगाल, आज कोणता बैल घेऊन आला होता तुम्ही?
आम्ही आपलं घरचं वासरू आलो जलवा घेऊन.
मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या दावणीचं वासरू हे जलवा आणि ह्या मैदानात त्यांनी खरंच जलवा केला. नावाप्रमाणे जलवा केला का दादा?
हा, नावाप्रमाणे जलवा केला.
कस काय आनंद कसा आहे आजचा?
लय आनंद पाक, म्हणजे असा काय सांगावं, काय सांगायचं तुम्हाला?
काहीच नाही सांगू शकत काय?
सांगू शकत नाही.
1,51,000ची मानकरी ठरलाय. एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस पहिल्यांदाच विजेते ठरलाय का तुम्ही?
पहिल्यांदा, पहिल्यांदा.
काय कसा पायरा करण्यात आला स्वराजचा आणि जलवाचा?
ते आपल्या मित्रांना गेला सागर पवार दुसेगाव.
बर बर
त्यांनी आपला पायरा जुळवून दिला.
पायरा जुळवून दिला. आणि कसं मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
हा, हा. मैदान एक नंबर चांगलं पार पडलं मैदान.
चांगलं पार पडलं.
नियोजन हे चांगलं होतं, खट नियोजन.
हा हा कुठल्या कुठल्या मैदानात पळालेला पहिला?
हा विंगाच्या मैदानात, नेरले.
बर, विंगाच्या आणि
पुन्हा सदाशिवगड
कोळ्याच्या मैदानात पळाला महाराष्ट्र केसरीच्या?
हो, गट पास केला होता.
गट पास केला होता. कोण होतं पैरेकरी?
गट पास केला. आपला सावकार होता, रेटऱ्याचा सावकार.
आज कसं काय गाडी पळाली?
गाडी येऊन नादच करा नाही आज.
होय.
गटून म्हणजे नरमादी गाडी.
नर्मादी पळाली गाडी. आणि आजचं ड्रायव्हरच्या विषयी काय, दोन ड्रायव्हर बसले गटाला, सेमीला वेगळे, गटाला सेमीला एक आणि फायनलला वेगळा, काय सांगाल ते?
हो, नर. हो. हो, आपल्या गटाला सेमीला आपले बारीक बारीक ड्रायव्हर बसले आणि फायनल आपले आको ड्रायव्हर बसले.
हा हा आकू ड्रायव्हर. कशी काय गाडी चालवली आकू ड्रायव्हर?
एक नंबर गाडी.
आकू ड्रायव्हर नावाप्रमाणे 86 032 लांबडा.
हा.
बरोबर आहे का? त्याचा हात बी लांब बी आहे आणि हाताची थाप बी चांगली, बरोबर परफेक्ट बसते.
आणि हाईट लांब आणि हो.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
चांगलं केलं, एक नंबर मैदान केलं.
बरं, आज अपेक्षा बाळगली होती का आल्यानंतर न गुलालची अपेक्षा बाळगली होती का एक नंबरची बाळगली होती अपेक्षा?
हायरा का तसं आपल्याला म्हणलं गट काढला बाद झालं.
बर बर
आज गट एवढं मोठे बैल आलेली, मोठ्या मोठ्या पैरातली, म्हणलं गट गावला आपल्याला बाद झालं.
बर बर 428 30च्या दरम्यान गाड्या होत्या.
हो हो
आणि ह्या गाड्यांमध्ये ह्या दोन दुशांची लय चर्चा झाली, लय म्हणजे लय चर्चा झाली.
लय चर्चा झाली.
सगळे प्रेक्षक मित्रांनो थांबलं होतं. सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या दावणीची बैल आहेत, तो स्वराज होता, हा मित्रांनो जलवा आहे. तर जलवाला पहिले पैरे करत असताना काय अडचण यायची का हो दादा?
अडचण आली होती, जेव्हा आदत होता तेव्हा अडचण आलेली.
हां हां
आदतमध्ये एक त्यानं दोन गुलाल घेतल्यानंतर काय अडचण आला, आमचा भाव आहे सोहम माने, त्याच्याकडे सगळं नियोजन असतं.
त्याच्याकडे सगळं
हो, तो आता आलेला नाही, ते जरा काम होतं त्याला म्हणून
बरोबर. आता आगामी नियोजन काय? त्यांनी तर सांगितलं 16ला परत हीच जोडी पाळणार.
आलेला. पळू की काय तवा, गाडी चांगली पळते.
होय. गाडी चांगली पळती.
हो, गाडी.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मार्चला भव्यदिव्य असं मैदान संपन्न होतंय.
हो.
जयंत केसरी पर्व तिसरं, मग ह्या त्या मैदानात ही जोडी दिसेल आम्हाला?
दिसेल दिसेल.
मित्रांनो, ही जोडी दिसणार आहे. चला दादा, तुमचं अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.